जर मी तुला सांगितलं की तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पॉवर आधीच तुझ्यात आहे आणि तो पॉवर इतका ताकदवान आहे की त्याने तुझं नशीब, तुझं हेल्थ, तुझे रिलेशन्स आणि तुझं फ्युचर बदलू शकतं, तर तू विश्वास ठेवशील का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे BookBoli वर. आज आपण बोलणार आहोत त्या पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांचं आयुष्य बदललं. The power Rhonda Byrne यांचा एक असा मास्टरपीस आहे जो सांगतो, तुझ्या आयुष्यात सगळं मिळवायचं असेल तर लव्ह हा एकच मार्ग आहे. रॉन्डा म्हणते, "Love is the most powerful force in the universe." He book the सिक्रेटचा पुढचा भाग आहे, पण यामध्ये ती सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शन फक्त विचारांनी नाही तर फीलिंग्ज आणि ग्रॅटिट्यूडने काम करतं. या व्हिडिओमध्ये आपण एक एक करून पाहणार आहोत, युनिव्हर्स कसं काम करतं, लव्हची व्हायब्रेशन काय असते, ग्रॅटिट्यूड आणि पॉझिटिव्ह एनर्जी कशी वापरायची आणि शेवटी हे सर्व प्रॅक्टिकली आपल्या आयुष्यात कसं आणायचं. मग चला, सुरुवात करूया या लाईफ चेंजिंग प्रवासाची आणि जाणून घेऊया the power म्हणजे नेमकं काय. Topic one, the real power. प्रेम म्हणजेच शक्ती. Rhonda Byrne म्हणते, "The power is love." आपण जेव्हा प्रेमाच्या व्हायब्रेशनमध्ये जगतो तेव्हा आपला संपूर्ण फ्रिक्वेन्सी बदलतो. आपण अट्रॅक्ट करतो त्या फ्रिक्वेन्सीप्रमाणे युनिव्हर्स आपल्याला प्रतिसाद देतं. तुम्ही कधी लक्ष दिलंय का, जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा गोष्टी सहज घडतात, पण जेव्हा तुम्ही नाराज असता तेव्हा सगळं उलटं होतं? कारण एनर्जी आपल्याकडून सतत बाहेर पडते आणि युनिव्हर्स ती एनर्जी पकडतो. जर तुम्ही प्रेम, कृतज्ञता, आनंद आणि पॉझिटिव्ह विचारांनी भरलेले असाल तर युनिव्हर्स तुमच्याकडे तेच परत पाठवतं. पण जर तुम्ही राग, भीती, चिंता यामध्ये अडकलेले असाल तर युनिव्हर्स त्याच प्रकारची निगेटिव्ह रियालिटी अट्रॅक्ट करतो. The power आपल्याला सांगतं, प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, ती एक फ्रिक्वेन्सी आहे. तुम्ही जसं रेडिओ फ्रिक्वेन्सी ट्यून करता तसं तुमचं मनही ट्यून होतं. जर तुम्ही लव्ह फ्रिक्वेन्सीवर राहिलात तर तुमचं आयुष्य मिराकलने भरून जाईल. Try this. दररोज सकाळी उठल्यावर म्हणा, आजचा दिवस प्रेमाने आणि आनंदाने भरलेला आहे. हा छोटा चेंज तुम्हाला मोठ्या गोष्टी देईल. Topic two, law of attraction. भावना हीच चुंबक शक्ती. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे जे तुम्ही विचार करता ते तुम्ही अट्रॅक्ट करता. पण रोंडा सांगते, विचारांपेक्षा भावना जास्त महत्त्वाच्या आहेत. तुम्ही म्हणता, मला श्रीमंत व्हायचं आहे, पण आतून तुम्हाला भीती वाटते की माझ्याकडे पैसे नाहीत, तर युनिव्हर्स त्या भीतीला ऐकतो, शब्दांना नाही. म्हणून रोंडा म्हणते, तुमच्या प्रत्येक विचारामागची भावना तपासा. ती भावना पॉझिटिव्ह आहे का नेगेटिव्ह? जर तुम्हाला आनंद, शांतता, कृतज्ञता वाटत असेल तर तुम्ही परफेक्ट फ्रिक्वेन्सीवर आहात. पण जर तुम्ही दुखी, असंतुष्ट किंवा घाबरलेले असाल तर युनिव्हर्स त्या व्हायब्रेशनप्रमाणे तुमचं रियालिटी बनवतं.
सिंपल प्रॅक्टिस: तुमचं लक्ष नेहमी त्या गोष्टींवर ठेवा ज्या तुम्हाला हव्या आहेत, ना की त्या ज्या तुम्हाला नको आहेत. एक्झाम्पल, मला उशीर नको व्हायला असं न म्हणता मी वेळेवर पोचणार असं बोला. Because universe नको ऐकत नाही, तो फक्त व्हायब्रेशन ऐकतो. जेव्हा तुम्ही भावना कंट्रोल करता, तेव्हा तुम्ही युनिव्हर्स कंट्रोल करता. हीच खरी अट्रॅक्शनची शक्ती आहे. टॉपिक थ्री, Gratitude, कृतज्ञतेचे जादू. Rhonda Byrne म्हणते, "Gratitude is the key that unlocks the power." कृतज्ञता म्हणजे युनिव्हर्सशी संवाद साधण्याचा सगळ्यात सोपा मार्ग. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल मनापासून आभार मानले तर युनिव्हर्स आपल्याला अजून देतो. तुमचं लक्ष जिथे जाते, एनर्जी तिथे वाहते. जर तुम्ही सतत तक्रार करत राहिलात तर युनिव्हर्स तुम्हाला अजून तक्रारी द्यायला सुरुवात करतो. पण जर तुम्ही म्हणालात, धन्यवाद युनिव्हर्स, माझ्याकडे इतकं आहे, तर युनिव्हर्स म्हणतो, अरे, याला अजून देऊ. डेली प्रॅक्टिस: दररोज सकाळी पाच गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही थँकफुल आहात. उदाहरणार्थ, माझं घर, माझं आरोग्य, माझं कुटुंब, माझं काम, माझा श्वास. हे केवळ शब्द नाहीत, ही तुमच्या व्हायब्रेशनची शिफ्ट आहे. आभार मानणं म्हणजे युनिव्हर्सला ओपन इन्व्हिटेशन देणं. कृतज्ञतेने तुमचं मन शांत होतं, राग आणि असंतोष मेल्ट होतात. तुमचं फ्रिक्वेन्सी वॉन्टिंगमधून रिसिव्हिंगमध्ये शिफ्ट होतं. हा बदल सटल आहे पण जबरदस्त पॉवरफुल आहे. यामुळे तुमचं आयुष्य मॅजिकल वाटायला लागतं. टॉपिक फोर, feelings. आपल्या भावना आपलं फ्युचर घडवतात. तुमचं मन म्हणजे एक छोटा ट्रान्समीटर आहे. तुम्ही जेव्हा आनंदी, आत्मविश्वासाने भरलेले असता, तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह सिग्नल युनिव्हर्सला पाठवत असता. रॉन्डा सांगते, "Feelings are the language of the universe." तुम्ही काय बोलता हे महत्वाचं नाही, तुम्ही काय फील करता ते महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणता मी सक्सेसफुल आहे, पण आतून तुमचं मन म्हणतं माझं काही होणार नाही, तर युनिव्हर्स त्या आतल्या आवाजाला उत्तर देतो. त्यामुळे तुमचं फोकस पॉझिटिव्ह फीलिंगवर ठेवा. फक्त विचार नको, फील करा की ते आधीच मिळालंय. तुम्ही जे हवं आहे ते व्हिज्युअलाइज करा, त्या फीलिंगमध्ये जगा. जसं तुम्ही लव्हमध्ये असता सगळं सुंदर वाटतं, त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीकडे प्रेमाने बघा. फीलिंग्जनेच तुमचं फ्युचर घडतं आणि तेच रॉन्डाचं मुख्य मेसेज आहे, "Feel good and good will come to you." Topic six, health, money, relations. सर्व क्षेत्रात the power कसं वापरायचं? Rhonda Byrne सांगते की हा पॉवर प्रत्येक क्षेत्रात काम करतो. तुमचं हेल्थ, मनी आणि रिलेशन हे सगळं तुमच्या एनर्जीशी कनेक्टेड आहे. हेल्थ: जर तुम्ही आजारी असाल तर फोकस करा रिकव्हरीवर, आजारावर नाही. फीलिंग करा की तुम्ही हेल्दी आहात. पॉझिटिव्ह वर्ड्स वापरा, मी दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत आहे. ही फिलिंग सेल्सपर्यंत पोहोचते आणि शरीर हील होऊ लागतं.
मनी. पैशाबद्दल तुम्ही काय फील करता हे ठरवतं की पैसे तुमच्याकडे येणार का नाही. जर तुम्हाला वाटतं पैसे मिळणं कठीण आहे, तर युनिव्हर्स तीच रियालिटी बनवतं. पण जर तुम्ही म्हणालात, "Money flows easily to me," तर युनिव्हर्स त्या फ्रिक्वेन्सीवर काम सुरू करतो. रिलेशन्स. तुमच्या जीवनात जे लोक आहेत त्यांना लव्ह फ्रिक्वेन्सीने बघा. त्यांच्यातील चांगल्या गोष्टींवर फोकस करा. तुम्ही जसं व्हायब्रेट कराल तसं रिलेशन परत येईल. रॉन्डा सांगते, "People are mirrors. You get what you give." तुम्ही प्रेम दिलात तर प्रेम परत येतं. तुम्ही टीका केली तर नकारात्मकता परत येते. हीच खरी पॉवरची फॉर्म्युला आहे. तुम्ही जे देता ते युनिव्हर्स तेच परत देतं. Topic seven, the author's message. Rhonda बर्नचं एक पॉवरफुल मेसेज आहे. तुमचं आयुष्य तुमच्याच हातात आहे. तुम्हीच तुमच्या जीवनाचे निर्माता आहात. ती म्हणते, "Everything in your life is a reflection of what you give out." म्हणजेच तुम्ही प्रेम दिलात तर प्रेम मिळेल, भीती दिलात तर भीती परत येईल. रॉन्डाला द सिक्रेटने जगभर प्रसिद्धी मिळाली, पण द पॉवरमध्ये ती सांगते की सिक्रेट समजूनही लोकांना चेंज होत नाही, कारण ते फील करत नाहीत. त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शन समजलं पण अनुभवलं नाही. म्हणून ती म्हणते, "Feel the love, live the love, be the love." तुमचं संपूर्ण आयुष्य प्रेमाने भरून टाका, कारण ते सर्वात मोठं साधन आहे. रॉन्डाचं हे पुस्तक केवळ फिलॉसॉफी नाही, तर ही एक प्रॅक्टिकल गाईड आहे जीवन पॉझिटिव्ह करण्याची. ती सांगते की युनिव्हर्स नेहमी तुमच्या बाजूने आहे, फक्त तुम्ही त्याच्याशी योग्य फ्रिक्वेन्सीवर बोललात पाहिजे. मित्रांनो, the power हे पुस्तक आपल्याला शिकवतं की आपण जे काही जगाला देतो तेच आपल्याला परत मिळतं. आपण देतो प्रेम, कृतज्ञता आणि सकारात्मकता, तर युनिव्हर्स ते हजार पटीने परत देतं. आजपासून ठरवा, तुम्ही जेव्हा कोणाशी बोलाल, जेव्हा कोणाला मदत कराल, तेव्हा प्रेमाने करा. युनिव्हर्स तुमचं सगळं पाहतं आणि प्रतिसाद देतं. हे पुस्तक केवळ वाचण्यासाठी नाही, ते जगण्यासाठी आहे. एकदा लव्ह फ्रिक्वेन्सीमध्ये गेलात तर चमत्कार घडायला लागतात. कमेंटमध्ये लिहा, "मी the power वापरायला तयार आहे" आणि सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्हाला हे पुस्तक आवडलं असेल तर BookBoli वरचा Start With Why, Simon Sinek यांचा समरी व्हिडिओ नक्की बघा. तो सांगतो तुमचं व्हाय शोधणं किती महत्वाचं आहे. आणि हो, BookBoli वर असंच आणखीन लाईफ चेंजिंग बुक्सचं सार घेऊन आपण परत भेटू. तोपर्यंत लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद तुमच्यातच आहे, because you are the power.